नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे आषाढी एकादशी. पांडुरंगाच्या नावाने, विठुरायाच्या नावाने पूर्ण अक्षरशः पंढरपूर दुमदुमलं असेल. नक्कीच महाराष्ट्रात इतर ठिकाणी देखील तेवढ्या जल्लोषात आजचा दिवस खरं तर म्हणतात ना साजरा केला जातो. तर मंडळी, आज आहे हा आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आमच्या गावाकडे काय वातावरण असतं तर नक्कीच सकाळी उठून देवपूजा केली जाते. बाबांनी मस्तपैकी सकाळी उठून देवपूजा केली, मीही आंघोळ केली आणि मस्तपैकी देवपूजा वगैरे झाले. बरं, असं काही सणवार असले की आमच्या गावी पहिलं काय होतं तर शेणाचं सारवण. आता इकडे बघा, मस्तपैकी शेणाने सारवलेली जमीन आहे. घरासमोर पहिलं काय काढलं जातं तर ही रांगोळी. बघा, सारवण झाल्याच्या नंतर पहिली रांगोळी काढली जाते. आज तसा पावसाने विश्रांती घेतली आणि बघा किती मस्तपैकी छान ऊन पडलंय. सो आजचा दिवस नक्कीच प्रसन्न वातावरणाचा आहे. पण कसं झालंय, कालपासून सोनाली आजारी पडली आणि आज देखील तिला थोडंसं ताप वगैरे येतोय. सो आई आहे ना आता भाकरी वगैरे भाजते. म्हणजे आमच्याकडे भाकरी आणि घुगऱ्या खातात. घुगऱ्या म्हणजे काय, कडधान्यात शिजवतात त्याला घुगऱ्या म्हणतात. मग त्या वालाच्या पावट्याच्या असू दे किंवा मग चण्याच्या असू दे किंवा मग इतर काही कुठलं कडधान्य असेल ज्याला जे आवडतं तर ते ते शिजवलं जातं आणि आटल्या वगैरे शिजवल्या जातात, फणसाच्या बिया असतात त्या, आणि ते मग दिवसभरांमध्ये खाल्ल्या जातात. फार असं काही म्हणतात ना आहार असा घेतला जातो किंवा जेवण केलं जातं असं नाही, थोडक्यात असं काही, किंवा मग रताळी वगैरे असतात ती उकडवून खाल्ली जातात. बस एवढंच असतं गावच्या ठिकाणी तरी. दशमी म्हणतात करणं, दशमी केली की नाही सकाळी उठून दशमी केली जाते आणि मग रात्री डायरेक्ट जेवतो. दुपारी जेवण वगैरे असं काय विशेष नसतं. सो आता माझी पूजा वगैरे झाली आहे, मी देवाला वगैरे नमस्कार केला आहे, घरी आम्ही फोटो वगैरे लावला आहे. तर आता आपण आहे ना मस्तपैकी दशमी करूया. आमच्याकडे आज आई आता भाकरी भाजते, रताळी वगैरे उकडवून ठेवलेली आहेत, अटल्या आहेत त्या उकडवल्यात आणि पावटे, वालाचे पावटे आहेत ते आपण आता मस्तपैकी दशमी करूया. आणि आज आपण आहे ना विठ्ठल मंदिरात देखील जाणार आहोत. सो चला मंडळी, पहिलं दशमी करून घेऊया. सोनालीला आताच मस्तपैकी थोडंसं खायला दिलंय, गोळ्या दिल्यात. पांडुरंगाच्या कृपेने ती लवकरच लवकर बरी होईल. तुला कोणी टीका लावला? तुला कोणी टीका लावला? तू पण पूजा केलीस, तुझा पण उपवास आहे आज. म्याव, चल ये भाकरी खाले. चला मंडळी, दशमी करायला या. मस्तपैकी रताळी उकडून घेतली आहेत ना, तर ते आपण खातोय सकाळी सकाळी. सोनालीला पण दिलं कारण तिला गोळ्या घ्यायच्या होत्या. मंडळी, संध्याकाळचे बरोबर वाजले साडेचार आणि साडेचार वाजता मी विठ्ठल मंदिरामध्ये आलो आहे, सा असुर्डे येथे असणाऱ्या. खरं तर दुपारपर्यंत आहे ना मला कुठे बाहेर पडताच आलं नाही, कारण विहा पण आणि सोनाली पण दोघेही आजारी पडले होते. विहालाही ताप भरला होता, त्याच्यामुळे पहिलं त्यांना डॉक्टरकडे घेऊन आलो. ते पूर्ण म्हणतात ना ताप उतरेपर्यंत घरीच थांबलो. मग आता संध्याकाळ झाले, म्हटलं आजच्या दिवशी आपण विठ्ठल मंदिरात जाऊन पाया पडून येऊन येऊच या, कारण कसं आहे आपल्याला पंढरीच्या वारीमध्ये जाता आलं नाही यावर्षी देखील, तर म्हटलं आपल्या जवळच असलेल्या विठू माऊलीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. सो आता पाठीमागे माझ्या असुर्डेमधलं विठ्ठल मंदिर आहे, तर तिथे जाऊन आपण पाया पडूया, मस्तपैकी छान असं दर्शन घेऊया. मंडळी, मंदिरामध्ये दर्शनाला जाता जाता आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले जे याच गावचे आहेत, बरोबर ना?
हो.
कुठली वाडी?
निर्मलवाडी.
अरे निर्मलवाडी, बरोबर. मी एकदा तुमच्या आपण वरती गेलो होतो गडावरती, सुकाई देवीच्या मंदिरात.
हो, किल्ल्यावर सुकाई देवीच्या मंदिरात.
चला, भेटून छान वाटलं. पांडुरंगरी.
पांडुरंग.
तर मंडळी, हा आहे असुर्डेमधला मुंबई गोवा हायवे आणि इथूनच बघा असं आत आल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही मुंबईच्या बाजूने जात असाल तर तुम्हाला सोयीस्कर असं डायरेक्टच आतमध्ये येता येईल. आता मंदिरामध्ये जाऊया आणि पहिलं दर्शन घेऊया.
होय होय वारकरी होय होय वारकरी पायी पायी. अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत महत्वाचा असा अभंग आहे.
तेवढंच समाधान ते बाहुली घेतं, घरी घेतं. आता गाढव झाला असतास तर कुठेतरी उकिरडे फुंकून आपल्या जीवनाचा सत्यानाश करून घेतला असतास. माणूस झालास, महाराष्ट्रात जन्माला आलास, आळंदी.
तर मंडळी, छानपैकी मंदिरामध्ये दर्शन झालंय. दर्शन घेऊन आता घरच्या दिशेने प्रस्थान करतोय. खूप भक्तिमय वातावरण आहे. बाबांनी सांगितलं, बाबा सकाळीच येऊन गेले, खरं तर बाबांसोबत यायचं होतं पण येता आलं नाही. बाबांनी सांगितलं की ते काही ठिकाणावरून दिंड्या देखील येतात, पालख्या देखील येतात. सो ते वातावरण बघायचं होतं, तो तो सोहळा अनुभवायचा होता, पण काही कारणास्तव मला वेळेवर इथे पोहोचता आलं नाही. पण असो, आपण पुढच्या वर्षी इथे लवकर येण्याचा प्रयत्न करू. इथला दिंडी सोहळा किंवा इथे येणाऱ्या पायी दिंडी ज्या येतात त्या सगळ्या काही गोष्टींची माहिती घेऊ. पण खूप खरंच खूप छान मंदिर आहे. मुंबई गोवा हायवे लगतच आहे. कधी आलात, इथं जाता आलात तर नक्कीच दर्शन घेऊन जा. चला मंडळी, आता पावसाचं वातावरण झालंय, थोडं घरच्या दिशेने निघतोय. चला मंडळी, फायनली दर्शन घेऊन घरी आलोय आणि संध्याकाळची वेळ आहे. दिवाबत्ती झाली आहे देवासमोर.
आणि फायनली आता आई आहे ना आमची, एक छोटासा नैवेद्य तयार करते. देवाला भाकरीचा नैवेद्य दाखवते म्हणते आज. तर भाकरीची तयारी सुरू आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. चला आई आमची आहे ना बघा आता इकडे नैवेद्य आहे ना भाकरीचा बनवतोय. आई भाकरीचाच नैवेद्य दाखवणार ना?
हम्म.
बरं बरं. इकडे बघा बाहेर पाऊस पडतोय आणि आई आमची गावाकडे अशी बघा चूल धगधग येत असते, तर हिची ऊब लागते ना तेव्हा थोडंसं बरं वाटतं थंड वातावरणात. तर बघा इकडे चालू आहे आता नैवेद्याचं काम. सो आजचा दिवस हा असा होता. बाबा आई कुठे गेलेत?
अं, गावच्या देवळात भजन आहे.
कीर्तन भजन आहे.
हम्म, कीर्तन भजन.
बरोबर. बाबा आज आहे ना कीर्तनाला गेले. आई बघा इकडे मस्तपैकी परात आहे आमची, पितळेची परात आहे ना आई, त्याच्यावर देवाचा नैवेद्य बनवते.
पितल्याची.
बनव बनव. सो मंडळी आजचा दिवस हा असा होता. सोनालीची तब्येत बरी झाली की नाही विचारूया. सोनाली बरी झाली तब्येत तुझी?
कालच्यापेक्षा बरी.
कालच्यापेक्षा बरी, आवाज बसलाय. आणि विहा, विहाला आज ताप आलाय फणफणून.
होय.
तर आता विठ्ठल रखमाई समोर सांगून आलोय बाबा बरं कर दोघांनाही लवकरात लवकर, कारण सोनाली वगैरे आजारी पडली किंवा मग विहा आजारी पडली की मग सगळ्याच गोष्टी आमच्या थांबतात, कुठे बाहेर जाऊ शकत नाही, कुठे येऊ शकत नाही, बरोबर ना?
हो.
तर आता विहा पण आजारी पडली आज, सोनाली रिकवर होते आणि विहाला जोरात फणफणून ताप आलाय.
ताप आलाय.
थोडं साथीचं आहे ना गावाला पण. बघूया लवकरात लवकर बरी होईल अशी आशा करूया देवाच्या ते, है ना? तू पण लवकर बरी हो. तर मंडळी आजचा दिवस हा असा होता, बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवायच्या होत्या, सांगायच्या होत्या. आजची दिंडी वगैरे काय असते असुडेमध्ये ती देखील दाखवायची होती. पण विहा आजारी होती, सोनाली आजारी होती, या सगळ्या धावपळीमध्ये माझ्या बऱ्याच गोष्टी राहून गेल्या. पण नक्कीच माझा नमस्कार विठू माऊलीच्या चरणी लागलाय एवढं मात्र नक्कीच. लवकरात लवकर विहाला आणि सोनालीला बरा करेल पांडुरंगा, नक्कीच एवढी तर आपली श्रद्धा आहे. मंडळी हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय, कारण आता विहाला वगैरे उठून औषध वगैरे द्यायची आहेत, लवकरात लवकर ती बरी होईल याच्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना केली आहे. सो मंडळी चला तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, यो कोकण, आपलं काळजी घ्या.